मनात जागा असली की जागा होती हा.
आज हा खरं म्हणजे आपला सोन्याचा दिवस आहे की एक महाराष्ट्रामधले गाजलेलं नाव आणि अत्यंत वैराग्यपूर्ण असे असलेले या नथुराम बाबा खेळ केहाळकर यांच्या आश्रमाची दिंडी आपल्या ह्या आश्रमात आलेली आहे आणि त्यांचं आपण स्वागतही केले. खरोखरच आपला पुण्याचा दिवस आहे. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आमचे या आजच्या पंक्तीचे मुख्य यजमान आदरणीय आमचे घोडके साहेब हे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे आम्ही शाल शाल देऊन स्वागत करीत आहोत. कृपया आदरणीय घोडके साहेबांना विनंती की आपण स्वामीजीच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा आहे. आणले का? आणा का? ठीक, येऊ द्या. काय हरकत करण्यात येईल.
टाळे गेल्या वाजू नका.
हो हो.
पहिले होते साहेब, आता झाले महाराज.
आपले
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
घोडके साहेबाचे अत्यंत रमेश महाराज यां यांचा पण पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद. एक दोन मिनिटाकरता मी वेळ घेतो आपला. या बाकीच्या सत्काराच्या पूर्वी आपल्या आजचे जे यजमान आहेत ते डाके साहेब, हे घोडके साहेब, आता आपण बऱ्याच दिवसापासून त्यांना पाहतोय, परंतु आम्हाला सुद्धा कधी कधी आश्चर्य वाटतंय त्यांचं की आज त्यांचं जवळजवळ बहात्तर त्र्याहत्तर वर्ष वय झालेलं आहे, पण त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर कधी त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला थकवा किंवा चिंता ह्या दोन गोष्टी कधी आढळलेल्या नाहीत, कधीच नाही. त्यांच्या संग मी प्रवासामध्ये सुद्धा पुष्कळ प्रवास केलेला आहे. जवळजवळ पाच सहा कुंभमेळे जवळजवळ बारा वर्षापासून त्यांच्या त्या का कार्यक्रमामध्ये मी संग बरोबर असतो त्यांच्या स्वामीजी बरोबर. पण कधीही एक विशेष गुण चांगल्या माणसाचं बघा, आज त्यांच्याकडे जवळ दोन अडीचशे कर्मचारी आहेत, एक तीन तीन लाख रुपये महिन्याचा एक मॅनेजर आहे, तरीसुद्धा एवढा व्याप सांभाळत असताना एक सुद्धा फोन आम्ही आलेला कधी बघितलेला नाही. आणि आमच्यासारखे फाटके कर्मचारी उठले की सुटलं, बायको फोन करते वेगळा, पोरगं वेगळंच करते, नातू वेगळाच करतो, लहान पोरगा म्हणतो आजोबाला मला बोलायचं.
आणि ह्याच्यामध्ये आपला सगळं वेळ गेला. आणि ज्यांचा दोन दोनशे कर्मचारी सांभाळण्याचा एवढा मोठा व्यवहार असताना ज्या ज्या वेळा ते जातात हे स कुठल्या तीर्थलावर सगळ्याला स्ट्रिक्टली वॉर्निंग असते. सगळ्याला माहीत आहे की साहेबाला बिनकामाचा फोन केलेला आवडत नाही. एवढंच नाही, मागे एकदा तर असं घडलं की साहेब असंच बाहेर गावी होते आणि त्यांचा एक ड्रायव्हर मेला. बघा, एवढी मोठी घटना झाली की त्याच्यावरती ते ट्रॅक्टरचं हे जे सी बीचं हे पडलं गेलं आणि मेला. तरीसुद्धा साहेबाला त्या मॅनेजरनं फोन केलेला नाही. तिकडेच त्याचे पोलीस स्टेशन मी भेटून भेटून सगळं त्याचे ते तिकडे मोठं वगैरे करून टाकली. इतक्या मोठ्या घटना होऊन सुद्धा साहेबाच्या पर्यंत ते प्रकरण आणलं जात नाही. याचा अर्थ समजून घ्या की साहेब संसारामध्ये असून सुद्धा किती विरक्त आहेत. आप आपण मात्र ते संसार डोक्यावर घेऊन डोक्यावर घेऊन आपलं मानगट मोडून गेलं त्याचं. तरी सुद्धा ना आपलं मला सांगा कुठलाही व्यवहार नाही. आमच्याकडं तर कवडीचं एक छटाकभर बी जमीन नाही, तरी सुद्धा आमचं तोंड सुकलेलं, जसं काय दोन चार घेटरं मारूनच चाललं आता अशा प्रकारचं अशा प्रकारची आमची परिस्थिती. बघा, एवढा मोठा चारशे एकर जमिनीचा व्यवहार सांभाळून दोनशे कर्मचारी एवढा व्यवहार सांभाळून त्यांच्या चेहऱ्यामध्ये असं तेज आहे. त्याचं कारण हे आहे, हे परमार्थाचं शक्ती आहे. हे त्यां ते जे दान करतात त्याची शक्ती आहे. त्यांना दिलेलं पांग पांडुरंगाने दिलेला त्यांना ते वरदान आहे, त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये ती शक्ती आहे निर्माण. बाकीचे आता पुष्कळ बोलण्यासारखं आहे, पण ते बोलायचं नाही आहे मला, कारण का आम्हाला कारण कसं आहे त्या ह्याच्यासारखं व्हायला नको, संजय गांधी निराधार योजनेसारखं पुष्कळ काही मिळालं तर मग खोटं नाटक तयार करून घ्या आपण, असं व्हायला नको. कारण आम्ही आम्हाला साहेब आम्हाला न मागताच एवढं देतात की त्यांना पुन्हा मागायची आम्हाला लाज वाटते, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण आश्रमच त्यांचा आहे, ते ते अगदी जवळचे आहेत, त्याच्यामुळं फा फार आता सगळ्यांना सगळ्यालाही माहिती आहे, ते खूप देऊन झालेले आहे. आता आम्हीच कुठंतरी खूप कमी पडतो खरं म्हणजे, कारण आम्हालाही असं असं वाटायला लागलं की साहेब द्यायला लागलेत म्हणून आम्ही काय करीनात की काय, का आम्हाला या सरकारी योजनेसारखं आम्हालाही फुकट खायची सवय लागली असं झालं काय, असं अशा प्रकारचं आम्हालाही वाटायला लागलं. तरीसुद्धा मी सर्व आमच्या भक्तगणांना विनंती करतो, आपले हे दाते एवढे मोठे, आपली पात्रता नाही त्यांची बरोबरी करण्याची, तरी पण आपण खारीचा वाटा तरी निश्चित उचलू शकतो ना. निदान ते नाही झालं. बरेच आपले पंच्याहत्तर वर्षाच्या वरचे एस टीचे आलेले लोक आहेत या ठिकाणी, फुकट आलेत, निदान त्याच्यातले अर्धे पैसे तर जाते स्वामी द्यायला काही हरकत आहे का? इतका आपण सात दिवस इथं पाहिलं, फुकटाच्या एस टीमध्ये आलो, इथं आल्यानंतर जाता महाराज हे पाचशे रुपये मा पाचशे रुपयाचं माझं तिकीट फुकट होतं, आलेला आम्ही जेवू खाऊ सुद्धा तुमचं दिलं, हे निदान अडीचशे तर राहू द्या, हे पण आपण करीत नाही. मी सुद्धा नाही दिले, तुम्हालाच म्हणत नाही मी, तुम्हाला वाईट वाटेल. हे आमच्या मावल्या अर्ध तिकिटावर आल्या इकडे पुष्कळ, इथंच तंबाखू बिड्याचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे.
अहो कमीत कमी आल्याच्या नंतर महाराज आमचे अडीचशे रुपये वाचले बरं का, हे अडीचशे रुपये राहू दे माझे तुमच्या, असं म्हणायला काही हरकत आहे का हो? पण का करत नाही आपण? आता मा-, महाराजांनी आम्हाला लाखो रुपयाचा खर्च केला, पण आम्ही असं म्हणत नाही की लाख दोन लाख रुपये आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये टाकतो साहेब. साहेबांना सुद्धा पुष्कळ मन भरून येईल त्यांचं, बा आपण एवढं करतो हे बाकीचे सुद्धा लोक करतात, तरी आम्ही लाज काज काय का असणार इथं काम करायचं. त्यावेळेस एक पंधरा रूम आम्ही आमच्या, आ, या इथेच बांधकामामध्ये आम्ही आमच्या बाकीच्या शिष्यमंडळींनी घेतलेले आहेत साहेब. आम्हा, आम्हाला जिथे काम करायचं आहे त्याच्यातले आतापर्यंत पंधरा रूम आमच्या शिष्यमंडळीने केलेले आहे. आम्ही खारीचा वाटा म्हणून निश्चितच आम्ही तुमची तुलना करण्या इतके पात्र नाही, आमची ती लायकीसुद्धा नाही. आम्ही अगदी लहान माणसं आहोत, त्याच्या त्यात संसाराने पछाडलेली माणसं आहोत. तुम्ही संसारी आहात पण त्याच्यापासून वेगळे झालात. तर आता तर मला एक विनंती करायची तुम्हाला, एवढे जण आपण आलेलो आहोत, जाता जाता स्वामीजीला भेटा, त्यांचं दर्शन घ्या आणि मी जे सांगितलंय त्याच्यातलं ते करून बघा, तुम्हाला थोडंसं तरी समाधान वाटेल की आपण इथं आलो आणि जाता जाता स्वामीची आपण थोडीफार सेवा केली, तेवढाच तुमच्या खारीचा वाटा राहील. दुसरी गोष्ट, इथं पुष्कळ मोठे मोठे माणसं आहेत, त्यांना मला आव्हान करायचं आहे, इथं आम्हाला पाच पन्नास रूम बांधायचे आहेत. एक एक रूम जरी बांधला तर पाच सात लाख रुपये तुम्हाला कुठेही होत नाही, ते अशा प्रकारचे करू शकतो आपण. तर सर्वांनी एक त्यांच्या आईवडिलाच्या स्मृतिप्रित्यर्थ एक त्यांनी, अं, सभागृहाचा डोम, अं, पांडुरंगाला मी अशी विनंती करतो की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला, आमच्या ताईसाहेबांना उदंड अशा प्रकारचं आरोग्य लाभो, एवढी एक प्रार्थना. वाईट मानण्याचं कारण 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 गणेशगिरी महाराज, कृष्णानंदगिरी महाराज, चैतन्य महाराज, शांतिराम बाबा, हम आपने क्या पूजा कर दिया हमारे, इसलिए तुम्हारा आभार. सब जन आ जाओ. कुठे खेळाडू आहे मोहन महाराज कुठे?
घातली ठेवून माळ.
आपले एक कुठे गेले ते? हा, आपले सेवेकरी योगेश लहाने, अर्जुन जावळे, संग्राम देशमुख, मोहन महाराज दुबळकर यांनी सुरुवातीला येऊन पुष्कळ चांगली सेवा केली. हा, भूतकर मामा ते आबासाहेब वगैरे घेतल्या अगोदर नाव. दुसरी गोष्ट, आता स्वामीजीचा स्वामीजीने आपल्याला हे सहा सात दिवस एक अमृतपान केलं, त्याच्या त्यासाठी आजचे मुख्य यजमान मी घोडके साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी येऊन आमच्या वतीनं स्वामीजीचा सत्कार करायचा आहे. एक मोठ्या माणसाकडून मोठ्या माणसाचा सत्कार होतोय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.